शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्याच दिशेला गेलंय. मग या दोन्ही पक्षांबाबत आधी निवडणूक आयोग नंतर विधानसभेमध्ये निर्णय झाला आणि आता कोर्टामध्ये दोन्ही पक्षाच्या संदर्भामध्ये केस सुरू आहे. सुनावण्यावर सुनावण्या होत आहेत, तारीख पे तारीख मिळत आहे. अशात आता पक्षांतर करणाऱ्या विरोधात म्हणजे पक्षांतर करणाऱ्या आमदार असतील किंवा खासदार असतील यांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टानं मोठं भाष्य केलंय. सुप्रीम कोर्टानं या संदर्भात एका राज्याच्या विधानसभा अध्यक्षांना फटकारले. सुप्रीम कोर्टाच्या या आक्रमक पवित्र्यानंतर महाराष्ट्रातील दोन या ज्या पक्ष फुटी झाल्या या घटनांवरती काही परिणाम होणार आहे का आणि नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादावर सर्वोच्च न्यायालयामध्ये वीस ऑगस्टला अंतिम फैसला येणार होता, मात्र पुन्हा एकदा ती तारीख पुढे ढकलली गेली. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे. शिवसेना पक्ष कोणाचा याची उत्सुकता संपूर्ण राज्य आणि देशभरातच आहे आणि काही दिवसांवरच ही उत्सुकता येऊन पोचली असतानाच आता पुन्हा एकदा या प्रकरणाला नवी तारीख भेटली आहे. अशात आता सुप्रीम कोर्टानं आमदारांचं पक्षांतर आणि अपात्रतेच्या सुनावणी संदर्भामध्ये कठोर भूमिका घेतली आहे. ही केस आहे तेलंगणामधली. तेलंगणामधल्या भारत राष्ट्र समितीच्या दहा आमदारांचं पक्षांतर झालं आणि या आमदारांचं पक्षांतर आणि अपात्रतेच्या प्रकरणाची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं अगदी कठोर भूमिका घेतली आहे. न्यायालयानं म्हटलंय, जर पक्षांतर वेळेत थांबवलं नाही तर ते लोकशाही कमकुवत करू शकतं. सोबतच न्यायालयानं तेलंगणाच्या विधानसभा अध्यक्षांना पुढील तीन महिन्यांमध्ये या प्रकरणात निर्णय घेण्याचे निर्देश सुद्धा दिलेत. अध्यक्षांची जी भूमिका आहे ती न्यायालयीन पुनरावलोकनाच्या पलीकडची नाहीये, म्हणजेच सभागृहात घेतलेल्या किंवा न घेतलेल्या निर्णयाला न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं आणि न्यायालय त्यावर सुनावणी केल्यानंतर योग्य निर्णय सुद्धा देऊ शकतं, असं सुद्धा या खंडपीठानं म्हटलंय. राजकीय पक्षांतरावर सर्वोच्च न्यायालयानं ही मोठी टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं संसदेत दिल्या गेलेल्या अनेक भाषणांचा सुद्धा हवाला या प्रकरणाची सुनावणी करताना दिलेला आहे आणि यामध्ये राजेश पायलट, देवेंद्रनाथ मुंशी यांच्यासारख्या खासदारांच्या भाषणांचा संदर्भ सुद्धा न्यायालयानं दिलाय. असे संदर्भ देताना न्यायालयानं काय म्हटलंय ते बघा. न्यायालयानं म्हटलंय, आमदार खासदारांच्या अपात्रतेचा निर्णय घेण्याचा अधिकार अध्यक्षांना देण्यात आला होता, जेणेकरून न्यायालयांमध्ये वेळ वाया जाऊ नये आणि प्रकरणांचा अशा प्रकरणांचा लवकरात लवकर निपटारा केला जावा. सरन्यायाधीश न्यायमूर्ती Bhushan gawai यांनी आमच्यासमोर असा युक्तिवाद करण्यात आला होता की कलम एकशे छत्तीस आणि दोनशे सव्वीस ऑब्लिक दोनशे सत्तावीस अंतर्गत अध्यक्षांच्या निर्णयांवर न्यायालयीन पुनरावलोकन केले जाऊ शकते, तथापि त्याची व्याप्ती खूप मर्यादित आहे.
सभागृहात घेतलेल्या किंवा न घेतलेल्या निर्णयाला न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं आणि न्यायालय ते ऐकून योग्य असा निर्णय देऊ शकतं, असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. हे विशेष आहे. दोन हजार तेवीस साली तेलंगणामध्ये विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीनंतर तेलंगणा विधानसभेतील बी आर एसच्या दहा आमदारांनी बी आर एसच्या तिकिटावरती विजय मिळवला होता. मात्र त्यानंतर ते काँग्रेस पक्षामध्ये सामील झाले होते. बी आर एसचे नेते आणि भाजप आमदारांनी या आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी करत अध्यक्षांसमोर याचिका दाखल केली होती. तथापि अध्यक्षांनी बराच काळ यावर कुठलाही निर्णय घेतला नाही, ज्याविरुद्ध बी आर एस कोर्टात पोहोचलं आणि आता यावर न्यायालयानं तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना पुढील तीन महिन्यांमध्ये या प्रकरणात निर्णय देण्याचे निर्देश दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टानं अर्थातच पक्षांतरावरती कडक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रात सुद्धा आपण जर बघितलं तर दोन महत्त्वाच्या पक्षांनी निवडणुकीनंतरच वेगळी वाट धरली होती. आता या दोन्ही म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संदर्भातील निर्णय हे सुप्रीम कोर्टामध्ये त्यावरती सुनावणी चालू आहे आणि त्यावरती कुठल्याही क्षणी किंवा केव्हाही निर्णय येऊ शकतो. त्यामुळं कोर्ट आता या प्रकरणाकडे सुद्धा कसं पाहतंय हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. आपलं मत हे आम्हाला कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया या विषयावर द्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.